आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वार्षिक क्रीडा महोत्सवाचा जल्लोष, SP international स्कूलमध्ये भव्य उद्घाटन सोहळा. आंबेगाव पठार येथील अमर एज्युकेशन सोसायटी संचलित SP international स्कूलमध्ये दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी वार्षिक क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन जल्लोषात पार पडले. या सोहळ्याचं उद्घाटन पुणे महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सौ सुरेखा भनगे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमर एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक माननीय श्री अरुणभाऊ सोकांडे, संस्थापिका मंगल सोकांडे, कार्यकारिणी समिती अध्यक्ष अनिल रेळेकर, भारती विद्यापीठ पोलीस चौकीच्या महिला पोलीस शिपाई बालिका बिटले, सौ सुतार प्रीतम जगताप, ज्ञानप्रसारक ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य अमर सोकांडे तसेच SP international स्कूलच्या प्राचार्या पल्लवी सोकांडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या स्वागतानं झाली. उद्घाटनाचा मुख्य क्षण म्हणून फीत कापून आणि मशाल पेटवून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी बोलताना सहाय्यक आयुक्त सुरेखा भनगे यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत खेळाच्या महत्वावर भाष्य केलं. त्या म्हणाल्या, शरीर संतुलित असेल तर बुद्धी तल्लख बनते. कार्यकारिणी समिती अध्यक्ष अनिल रेळेकर यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत सांगितले की खेळामध्ये हार जीत होत असते. हरलात तर खचून जायचं नाही आणि जिंकलात तर हुरळून जायचं नाही. 100% प्रयत्न करत खेळाचा आनंद घ्या. संस्थापक श्री अरुणभाऊ सोकांडे यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या, तर संस्थापिका मंगल सोकांडे यांनी विद्यार्थ्यांना खेळामध्ये युक्तीचा वापर करण्याचं महत्त्व पटवून दिले. हा वार्षिक क्रीडा महोत्सव शाळेच्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंददायी अनुभव ठरला असून विद्यार्थ्यांमध्ये खेळाबद्दलची प्रेरणा आणि उत्साह वाढवणारा ठरलाय.